देशात दरवर्षी राष्ट्रीय पोषण मोहीम सुरू केली जाते. या अंतर्गत amaravati जिल्ह्यातील धारणी तालुक्यातील मांडवा गावात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
राष्ट्राच्या उभारणीसाठी बालकांची जडणघडण योग्यरित्या होणे आवश्यक आहे. यंदाच्या राष्ट्रीय पोषण महाअभियानाची थीम स्त्रियांना एनिमिया आजारापासून मुक्त करणे आहे. स्तनदा व गरोदर मातांना पोषण आहार देणे आणि तंत्रज्ञानाच्या युगात अंगणवाडी सेविकांना मोबाईलचा वापर कसा करावा या बाबतीत अवगत करणे अशा 5 मुद्द्यांवर आधारित आहे. या दृष्टीनेच अंगणवाडीच्या माध्यमातून लहान बालके, गरोदर माता आणि स्तनदा मातांना पोषण आहार पुरवून त्यांच्या आरोग्याची काळजी घेतली जाते.
सध्या सप्टेंबर महिन्यामध्ये आपण पोषण माह राबवतो आहे. मेळघाट क्षेत्रामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये, प्रत्येक अंगणवाडीमध्ये आपण हा कार्यक्रम राबवतो आणि यामध्ये आरोग्य च्या टीम ह्या आणि ICDSच्या टीम ह्या आपल्याकडे जे कुपोषण आहे, जो अनिमिया आपल्या मेळघाटमध्ये जास्त प्रमाणात आहे, त्याच्यावर कशी मात करायची याच्याबद्दल समुपदेशन करत आहेत.